ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबई विमानतळाच्या जवळ सुरू असलेल्या ब्लास्टिंग विरोधात ओवळे कुंडेवहाळ ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी आज येथील ब्लास्टिंगचे काम बंद पाडून सिडकोला जाब विचारला. पनवेल तालुक्यातील ओवळे गावजवळ नवी मुंबई विमानतळाचे काम सुरू आहे. या कामासाठी या भागात असलेले डोंगर फोडण्यासाठी ब्लास्टिंगचा वापर करण्यात येत आहे. हे डोंगर फोडताना ज्या तीव्रतेने ब्लास्टिंग करणे आवश्यक असते त्याहून जास्त तीव्रतेने हे ब्लास्टिंग करण्यात येत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दीडशे होल पाडून ब्लास्टिंगचे नियोजन सिडकोने केले होते. याची माहिती ओवळे आणि कुंडेवहाळ ग्रामस्थांना समजली. यापूर्वीच ब्लास्टिंगमुळे गावातील काही घरांना तडे गेल्याच्या घटना घडल्या आहेत. परंतु तरीही येथे अधिक तीव्रतेने ब्लास्टिंग करणार असल्याचे ओवळे कुंडेवहाळ गावातील ग्रामस्थांना समजले. त्यानुसार त्यांनी याविरोधात आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. यावेळी होत असलेल्या ब्लास्टिंग विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. सिडको अधिकारी यांनी या ठिकाणी येऊन ग्रामस्थांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ग्रामस्थ अधिकच आक्रमक झाले. त्यामुळे दुपारपर्यंत येथील ब्लास्टिंगचे काम तात्पुरते बंद ठेवण्यात आले होते. यावेळी पोलीस बंदोबस्त नेमण्यात आला होता.
प्रकल्पग्रस्त एकजुटीचा नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. ब्लास्टिंगला आमचा विरोध, ब्लास्टिंगला आमचा विरोध कायम राहील, कायम राहील. ब्लास्टिंगला आमचा विरोध कायम राहील.
आज ओला नजीक असलेली टेकडी, या टेकडीवर दोनशे होल मारलेले आहेत आणि आज आमच्या या ग्रामस्थांच्या निदर्शनात आले की आज इथे ब्लास्टिंग होणार आहे. तर आमच्या या परिसरामध्ये टेकडीच्या जवळ जी घरं आहेत त्यातली माणसं त्या जागेवर पाहून आले तर ते आज दीडशे होल भरणार होते, परंतु आमच्या इथे ग्रामस्थ, कुंडवालचे सरपंच, ओवलेगावचे सरपंच, सर्व सदस्य इथे जातीने हजर राहिलेत. तेव्हा ते जरासे घाबरलेत. आम्ही आता चाळीस होल उडवतो असे ते आम्हाला सांगतात, परंतु आमचा सतत या ब्लास्टिंगचा ते विरोध आहे. आमच्या या ओवळ्याचा समस्या आहेत त्या आधी पहिले तुम्ही लेखी स्वरूप आम्हाला लिहून द्या, परंतु आम्हाला ते दाद देत नाही. तर आज ही ब्लास्टिंग आम्ही होऊ देणार नाही यासाठी आमचे ग्रामस्थ आज रस्त्यावर उतरलेले आहेत.
आपल्याकडे गावकऱ्यांच्या तक्रारी भरपूर आलेल्या आहेत या ब्लास्टिंग संदर्भात. आपण या सिडकोलाही आपण अर्ज केलेला होता ग्रामपंचायतीतनं, तर नक्की काय सांगाल?
पाच वर्षापासून आम्ही त्यांना विरोध करतो. गेले सरपंच अमित मुगाजी यांनी पण वारंवार त्यांना पत्र ले लेखी दिलेलं आहे आणि यांच्या आम्ही गावाविरुद्ध गाव पण यांच्याकडे गेला होता, भरपूर गेला, पण यांचं काहीच हे नाही. वारंवार यांचे ब्लॅस्टिंग चालूच आहे. आम्ही द कमसे कम पाच सहा वेळा गेलो असो यांच्याकडे का इथे तुम्हाला संरक्षण आम्ही देऊ. जरे साहेब आम्हाला मागच्या वेळी पण आश्वासन दिला होता का पूर्ण ही समोरची घरं आहेत त्यांना आम्ही पाच हजार दिवशी यांना उठवून टाकू. याही काय
ब्लास्टिंग
याही काही आमच्याकडे काही लक्ष दिलं नाही. वारंवार यांच्या ब्लॅस्टिंग चालूच आहेत. आता पण
ब्लास्टिंगमुळे काय नुकसान होणार आहे आणि तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आतापर्यंत ते ब्लॅस्टिंग म्हणतो वाटतं पाच सहा वर्ष ब्लॅस्टिंग चालू आहेत. सहा वर्ष ब्लॅस्टिंग करू करून आमची घरं इतकी कमजोर झालेली आहेत. आणि आता ते आमच्या गावाच्या नजदीक आलेले आहेत सर्व ब्लॅस्टिंगचं. या ब्लॅस्टिंग झाल्या तर आमचे घरं कोसळतील. मग सिडकोवाले काय आमच्या ब- भरपूर वेळा एम डी साहेबांशी आम्हाला का तुमची मिटिंग करून देऊ, मग याही काय आम्हाला आधी पण मिटिंग दिली नाही.
ब्लास्टिंग चालूच राहिली तर यापुढची भूमिका काय असणार आहे?
ब्लॅस्टिंग चालू राहिली तर आम्ही सर्व इथं बसू, रोडवर रस्ता बंद करू, एअरपोर्टचं गेट आहे तिथं आम्ही बसू. तर याही नाही ब्लॅस्टिंग बंद केलं तर
नंतर समजा पोलिसांचा हस्तक्षेप झाला तर आपण त्याच्या भूमिका काय करणार आहोत?
आम्ही बोललो नाही शासकीय काम आहे ठीक आहे, आम्ही त्यांना विरोध केलाच नाही, एवढे वर्ष विरोध केलाच नाही त्यांना. आम्ही त्यांना काय बोलतो, तुम्ही कमी कंट्रोलमध्ये ब्लॅस्टिंग करा ना, वीस ते पंचवीस होलांचं ब्लॅस्टिंग उडवा. आम्ही तुम्हाला कुठे विरोध केला? वारंवार त्यांना हेच आम्ही करीत आलो. आम्ही जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं काम आहे त्यामध्ये आम्ही अडथळा घालतच नाही. आम्ही त्या प्लीज सांगतो तुम्ही ब्लॅस्टिंग तुमच्या या कंट्रोलमध्ये करा.
आणि ज्यांचं नुकसान झालेलं आहे समजा आपण तुम्ही व्हिडिओ पाठवले त्याप्रमाणे त्यांना काय मदत मिळणार?
जास्त ज्यांचं नुकसान झालंय आधी सिडकोवाला एक पण आमच्या गावामध्ये काही सहा वर्ष आले सर्वे करायला आलं नाही. शाळेचं शाळा बघायला गेलं तर शाळा पण एकदम कमजोर झालेली आहे. आणि प्रत्येकाच्या घरांना गेलं तर घरं बघतो तर पूर्ण क्रॅक झालेले आहे. एकदा पण सहा वर्षाने एकदा तरी सिडकोवाला आले असते ना आमच्या गावामध्ये, का सर्वे करायला आले. गावामध्ये पावसामुळे पण घरं बुडतात भरपूर वेळा, त्यावेळेला पण कधी कोण आले नाही.
दीडशे बोर जे होल्स आहेत यांचा ब्लास्ट नियोजित होता, पण ओवळा ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच श्री रुपेशजी गायकवाड, सत्तावीस गाव समितीचे अध्यक्ष श्री नंदराज शेठ मुंगाजी आणि ओवळा ग्रामस्थ, त्याचबरोबर कुंडेवहाळ ग्रामस्थ हे सजग असल्यामुळे हे अनसस्टेनेबल जी ब्लास्टिंग इकडे होत आहे ही त्यांच्या निदर्शनास आली आणि सद्य परिस्थितीमध्ये ते ब्लास्ट थांबवलेले आहे. पण हे जेव्हा मीडियाच्या समोर प्रकरण आलं तेव्हा हे दीडशेचे ब्लास्ट आहे ते वन थर्ड करून चाळीस आता ब्लास्ट उडवायचं नियोजित आहे. म्हणजे एकंदरीत ग्रामस्थांना इकडे रोज पहारा देऊन इकडे काय चाललंय हे लक्ष द्यावं लागेल. हे काम ग्रामस्थांचं आहे का? आज प्रोडक्शन प्रेशर असल्यामुळे कंपन्यांवर विमानतळ दोन हजार पंचवीस मध्ये फुल्ली फंक्शनल अँड ऑपरेशनल करायचं असल्यामुळे हे जे इकडे जे निसर्गाचं नासधूस चाललेली आहे हे gross violation of environmental laws आहे आणि या संदर्भामध्ये एकंदरीत जो होणारा याचा दुष्परिणाम आहे समोरच्या पाच गावांना भोगावा लागत आहे. हा अत्यंत विषय गंभीर आहे आणि याची दखल संबंधित सगळ्या विभागांनी आणि प्रशासनानं घेणं गरजेचं आहे. अन्यथा आता ग्रामस्थ आक्रमक होऊन रस्त्यावर उतरलेले आहेत आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि याचबरोबर जे राईट टू लाईफ आहे, लोकांचा जो जगण्याचा अधिकार आहे त्याच्यावर या अशा पद्धतीच्या या कृत्यामुळे गदा येत आहे. तर याच्या बाबतीमध्ये सत्तावीस गाव समितीच्या माध्यमातून आज आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. ब्लास्ट जे होत आहेत याचा एक साईड इफेक्ट म्हणून जे त्याच्यानंतर जो निर्माण होणारा स्मोक आहे आणि जे केमिकल्सचं जे डिफ्युजन होत आहे इकडे, त्यामुळे इथे गावांना ऑक्युपेशनल हॅझार्ड आणि ऑक्युपेशनल डिसीज सुद्धा झालेले आहेत. कॅन्सरच्या काही केसेस सुद्धा इकडे सापडलेल्या आहेत या एकंदरीत अ, विमानतळाच्या या ब्लास्टिंगमुळे. तर याला जबाबदार कोण? आणि आता जर दीडशेचा होलचा ब्लास्ट झाला असता, उद्या जर दगडं घरांवर पडली असती आणि जर एखादी जीवितहानी झाली असती, तर शासन कल्पेबल होमिसाईडचा गुन्हा दाखल करणार का? हा प्रश्न आज या ठिकाणी आम्ही उपस्थित करत आहोत.
आपको इम्पैक्ट
मेरे सवाल नहीं, मेरे सवाल का जवाब दीजिए. आपने होल्स कितने ड्रिल किए हैं? कितने होल्स आपने अभी ड्रिल किए हैं? हम वहां पे फिजिकल सुपरविजन करेंगे जाकर अभी.
होल्स होल्स ड्रिल से नहीं होता साहब, जितने और ड्रिल कितने किए?
आपने कितने ड्रिल किए, एक सवाल का जवाब दीजिए, बाद में इम्पैक्ट की बात करते हैं.
सर ड्रिल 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 करना हमारा काम नहीं है, सेंटर का।
नहीं, कितने हुए हैं आप बताइए ना. अभी आप एक कंपनी के रिप्रेजेंटेटिव के तौर पर आ रहे हैं, होल कितने मारे
एक बोलतोय ना.
हम लोग थर्टी सिक्स होल्स का ही प्लान किया था।
हैं वहां पर, ये तो बताइए. थर्टी सिक्स होल आपके उड़ाने की आप बात करें, हमारा सवाल सीधा है.
हम्म हम्म hmm hmm I think it is around hundred.
My simple question to you is, how many holes have been drilled? Hundred you are saying, but we are saying it's around one fifty or probably more than that. Are you ready for the physical supervision? We are claiming हम सौ के ऊपर से ज्यादा होल आपने मार के रखे, ये क्लेम कर रहे हैं. हम जाके उससे अधिक होल अगर हमने निकाले, मतलब ये आपका नेग्लिजेंस प्रूव हो जाएगा.
नहीं ये आप नहीं, ये क्या है ना सर, ड्रिलिंग ड्रिलिंग नहीं नहीं आप आप एक चीज समझिए,
आप फैक्ट सही नहीं बता रहे हैं. नहीं नहीं नहीं,
ऐका ना, त्यांचं पण आता ते काय म्हणतात ते पूर्ण ऐकून घ्या.
नहीं नहीं ड्रिलिंग पार्ट हमारा ड्रिलिंग पार्ट क्या होता है ना, ड्रिलिंग क्योंकि रेनी सीजन है, ड्रिलिंग से कोई ये नहीं है। आप कितना होल एट अ टाइम उड़ा रहे हैं, जो जो
आप स्टैटिस्टिक्स मुझे दीजिए ना पहले. हम होल कितना उड़ा रहे हैं, इंपैक्ट, इंटेंसिटी, कॉन्सिक्वेंसेस, इसके बारे में हम बाद में बात करेंगे.
थर्टी
होल आप कह रहे हैं कि सौ आपने मारे हैं, तो हम डेढ़ सौ के आसपास हम क्लेम कर रहे हैं मारे गए हैं, मतलब कहीं ना कहीं सौ से डेढ़ सौ के बीच में आप होल हैं.
ठीक है,
आपको पता है तीस होल से भी यहाँ पे कितना इंटेंसिटी से डैमेज होता है, कितना स्ट्रक्चरल डैमेज हुआ है गांव के घरों में?
हाँ
अस्सी परसेंट घर आज गांव के डैमेज है.
उसमें
तो आपने रेमिडियल मेजर क्या लिया है, या इसको बस छोड़ दिया है, या दबा देना है मलबे के नीचे किसी दिन?
नहीं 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 ऐसा नहीं है सर, हम लोग यहाँ पर कंट्रोल ब्लास्टिंग फॉलो करते हैं, ठीक है। उसके लिए प्रॉपर जो डिले होता है वही, ऐसा नहीं कि सारे होल्स एक साथ जाते हैं। उसमें क्या है ना कि इंडिविजुअल होल अलग अलग टाइमिंग में जाते हैं।
त्या त्यालाच नाही तू घेऊ उचलून घेते, थांब उचलून आता कांद्याला.
आप जब देखेंगे ना तो हम लोग उसमें टी एल डी और डी टी एच यूज करते हैं, ठीक है ना। तो जो डी टी एच होता है डाउन the whole delay, उसका डिले होता है फोर फिफ्टी मिली सेकेंड, और जब होल टू होल होता है वो सेवनटीन मिली सेकेंड एक होल से दूसरे होल्स का टाइमिंग होता है।
नाही नाही ब्लास्टिंग करता यांनाच बसवतो सगळ्यांना.
ठीक है, ये आपने ऑपरेशनल पार्ट एक्सप्लेन किया, लेकिन हम एक डेमोक्रेटिक सेटअप में रह रहे, लोकतंत्र है और लोकतंत्र का जो आधार है वो ग्राम पंचायत है.
करेक्ट। नहीं, पहला प्रायोरिटी सर, हाँ हाँ
नहीं, सुनिए सुनिए, तो जब आप ब्लास्ट उड़ाते हैं तो उस वक्त आपने कुछ ऐसा स्टीयरिंग कमेटी रखा है क्या कि सिडको का प्रतिनिधि उपस्थित होना चाहिए, पुलिस प्रशासन से कोई प्रतिनिधि उपस्थित होना चाहिए, ग्राम पंचायत के प्रथम नागरिक जो होते हैं सरपंच, जो देश का आधार है अगर आप देखेंगे, जो पंचायती राज सिस्टम का पूरा एक एक सेंट्रल पॉइंट है, तो क्या आप सरपंच को कॉन्फिडेंस
हम लोग सर यहाँ आप जैसा जैसा जैसा
कंट्रोल ब्लास्ट बोलतात काय कंट्रोल ब्लास्टिंग के लिए
में लेना ये जरूरी नहीं समझते हैं?
सर हम लोग सबसे पहला प्रायोरिटी गांव
कम से कम कुंडेवहाळ और ओवला ग्राम पंचायत के
कंट्रोल ब्लास्ट के
वाले को ही देते हैं सर।
तो प्रायोरिटी एक तरफ
किधर है क्या? क्या दिया है का- वही बताओ ना, क्या दिया है वो बताओ.
हम लोग
एक सेकंड, प्रायोरिटी अगर आप दे रहे हैं तो आप, आप जब ब्लास्ट उड़ाते तो आपको क्यों नहीं जरूरी लगता कि ये सरपंच है कुंडेवहाळ ग्राम पंचायत के हमारे सदा वास्कर जी, फिर ओवळा ग्राम पंचायत का आपको नाम भी मालूम है कौन है ओवळा ग्राम पंचायत के सरपंच?
नहीं, उसके लिए सर हम लोग सिडको के
नहीं, आपको नाम मालूम है? आप नाम बताइए ना कि जिस गांव में, जिस टेरिटरी में आप ऑपरेट कर रहे हैं, जिस टेरिटरी में आप ऑपरेट कर रहे हैं, क्या आपका फर्ज नहीं वहां के प्रथम नागरिक या उस गांव के बारे में जानकारी लेना? ये क्या होता है, पेस्टल एनालिसिस करते हैं ना आप, ग्लोबल रिस्क मैनेजमेंट वगैरह।
हम हम लोग हम लोग सर हम लोग सर
नहीं नहीं सुनिए ना एक मिनट, आगे से जो भी ब्लास्ट होंगे, मेरी एक सूचना है कि गांव के जो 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 यहाँ पर जिम्मेदार नागरिक हैं, सरपंच जो हमारे आधारभूत है इस, इसके, इनको आप विश्वास में लेकर आगे से ब्लास्ट करने, और यही आपका एस ओ पी भी है जो आपने शायद ढंग से देखी नहीं है। और दूसरी बात है, जो कोलेट्रल डैमेज हो रहा है, आपको मालूम है उसकी क्या इंटेंसिटी, आज अस्सी टू नब्बे परसेंट डैमेज हो रहे हैं, तो इसका जो जो कहीं ना कहीं रेम्यूनरेशन है, इसकी किसकी जिम्मेदारी है? कलेक्टिव रिस्पॉन्सिबिलिटी है ना। We are working on that parallelly, but जब आप सौ से डेढ़ सौ होल यहाँ पे ड्रिल कर रहे हैं तो is it not an alarming situation for all the villages who are staying inside the village? Is it not?
Sir drilling अगर हो भी जाता है ना सर, एक मिनट, हम लोग हम लोग उसी के लिए सर।
Okay okay ठीक है। Are you ready for are you ready?
आज अगर ड्रिलिंग
हमारे देखिए सर, यहाँ पे माइन ऑपरेटर्स भी रहे हैं, यहाँ पे क्वारी का बिजनेस ऑपरेट किया, हम भी कहीं ना कहीं क्वारी में जुड़े थे, सो हमें थोड़ी बहुत जानकारी है। हमारे एक माइन इंजीनियर भी आ रहे हैं, सो उनके साथ और हमारे चार पांच लोग और आपके दो तीन लोग क्या फिजिकल सुपरविजन के लिए आ सकते हैं?
जरूर।
We guarantee that we will expose you. हम आपको एक्सपोज कर देंगे, तुम्हाला एक्सपोज करो।
नहीं, एक्सपोज और ये ये करने की बात नहीं है, बात ये है ना सर, हम लोग आपके नहीं नहीं आप सर यही बात तो आप सर समझिए, आपको ये पता होगा, आप इससे जुड़े हुए हैं, जब भी इस एरिया में ब्लास्ट होता है ना तो हम लोग हमेशा उसको ऑप्टिमाइज, मतलब कितना मिनिमम होना चाहिए ना उसी पे आप ड्रिल मारने से इन लोग के ड्रिल तो कॉन्ट्रैक्टर मारते हैं, आपको भी पता है, लेकिन हम लोग सारे को ब्लास्ट नहीं होने देते हैं।
नहीं, वही है ना सर, वही है ना, डेढ़ सौ होल क्यों मार के रखेंगे आप?
हम लोग जितना सभी का ध्यान रखते हुए ना उतना ही होल चार्ज करते हैं ना सर।
चलिए ना, फिजिकली देख के आते हैं ना, फिजिकली देख के आते हैं ना।
चलो
एक मिनट, आता काय होतंय?
अभी सब ये हो गया ना।
नहीं नहीं, फिजिकली देख के आते हैं ना, चलिए ना, देख के आते हैं ना।
नहीं, ये सुनो सुनो, ये आप जो ब्लास्टिंग के बारे में बोल रहे हैं, बाद में जो हमारे स्वास्थ्य का ये
उतर नहीं
नहीं नहीं नहीं नहीं ये अभी ये भी बोला है ना कि वो फुकट जाएगा.
अमोनिया का हानिकारक, हाँ, उसका जो अमोनिया का जो वास आता है वो सेहत के लिए बहुत एकदम एकदम ये उसमें उसमें खांसी।
त्याला घे अरे ना घे. चार पांच आदमी हमारे गांव में कैंसर
मानतो अध्यक्षांचा आणि सरपंचाचा की ते आज इथे आले आणि आमचा जीव वाचवला. मागील दोन वर्ष अगोदर पण माझा हा घर इथेच आहे. दोन वेळ घरावर दगडं आली, दोन वेळ जीव वाचला. दोन वेळ आम्ही पोलीस प्रशासनाकडे काही आमची दखल घेतली नाही. आता जर एवढी मोठी ब्लास्ट झाली असती तर आमचा जीवच गेला असता. अध्यक्षांनी केलंही मदत आम्हाला, त्यांचा धन्यवाद मानतो.
काही राहत आहोत अ, तिथे सिडकोची दरवेळेस ब्लास्टिंग होत आहे. त्यामुळे अ, ह्याचा ब्लास्टिंगच्या पावडरचा आणि अ, येणाऱ्या धुळीचा त्यामुळे मुलांना भरपूर त्रास होतो. अ, the- asthma वगैरे यासारखे मुलं आमच्या लहान लहान मुलांना त्रास होतो. मोठमोठी दगडे ब्लास्टिंगची घरांवर पडतायत, त्यामुळे जीवितहानी झाली तर याला कोण जबाबदार राहणार आहे? याची जबाबदारी सिडको घेणार आहे का? त्याचं आम्हाला सर्वांनी उत्तर द्यावं अ, सिडकोनी आणि नंतरच ती ब्लास्टिंग करावी.
कॅन्सरमध्ये.
त्यांना खर्च करा ना तुम्ही डॉक्टर.
हा त्यांचा म्हणणं चुकीचा आहे.
उद्या साहेब जीवितहानी झाली कोणाची ते त्याही लिहून लेखी स्वरूपात लिहून द्यावा. जर उद्या कोणाची जीवितहानी झाली त्याचा जिम्मेदार सिडको, आम्ही तयार आहोत.
नाही, ऐका ना, त्यांनी लिहून जरी दिलं नाही तर ते जिम्मेदार नाही, आम्ही बसलो नाही इथं. लिहून जरी नाही दिलं तर जिम्मेदार तेच आहे.
आणि साहेब त्यांचा त्यांचा म्हणणं हा चुकीचा आहे की
साहेब एक त्यांना
ते हातवरती करते साहेब.
पहिलेच होल मारून ठेवलेत,
एकशे ऐंशी
आहे आहे ना.
पहिले होल कोणी मारून
ऐंशी होल मारले
एक हे साहेब काय
ठेवत नाही
त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
नाही ना, हे काय घरं जुनी होती म्हणून पडली नंतर त्यावेळेला
आणि पहिलेच कोण होल मारून ठेवत नाही, जेवढा उडवायचा आहे ना तेवढाच मारतात, हा नियम आहे.
तेवढंच मारतात. मग ठीक आहे, आमचं म्हणणं काय तुम्ही
नाही, पण आता छत्तीसच करतात.
साहेब बेचाळीस त्रेचाळीस होल आहे, तुम्ही खोटं दाखवू नका.
त्रेचाळीस आहे, त्रेचाळीस
स्वतः मी जागा बोट टिकून व्हिडिओ शूटिंग केली, मग आपण आलो.
त्याच्यापेक्षा जास्त नाही.
जास्त मग तुम्ही जाळी टाका आणि लबर टाका, ब्लास्टिंगला आम्ही परमिशन देतो, कारण
साहेब आहे ना मी
आणि साहेब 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 साहेब
ते कंट्रोल ब्लास्टला जातो.
तुम्ही करावं लागेल ना.
साहेब
कधी करावं?
नाही ना साहेब, आता एक रिक्वेस्ट आहे आमची, जे एवढे अधिकारी आहेत आणि तुम्ही पण आहात, हे चाळीस उडवता नाही, फक्त एक एक साहेब आमच्या घरामध्ये बसा, फक्त त्याचा व्हायब्रेशन बघा, घराला किती व्हायब्रेट होतो ते चेक करा.
उडवा ना, आम्ही बसू.
हा बस एवढे एवढी फक्त आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
हे बसतच ना साहेब, साहेब येतच ना. किती वेळा आम्ही रिक्वेस्ट केली तुम्ही आमच्या घरामध्ये बसा, एकदा पण नाही आले, एकदा पण नाही.
हा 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 बसून बघा, हा बस एवढं फक्त बघा आणि एकदा चेक करा.
तुम्ही नका, तुम्ही आम्हाला संरक्षण करायला या ना. आम्ही एक तीन घरांना तीन अधिकारी ठेवतो आणि तो ब्लास्टमन आहे त्याला एक ठेवतो. मग त्याला समजा की बाबा किती कंट्रोल ब्लास्ट करतो.
ते काय सांगतात कंट्रोल ब्लास्ट पन्नास मीटर दगड जात नाही, पण ठीक आहे आम्ही शंभर मीटर पर्यंत लांब लांब राहतो, शंभर मीटर पर्यंत तर लांब उडवा ब्लास्ट. जर तुम्हाला शाश्वती आहे ना पन्नास मीटर पर्यंत दगड जाणार नाही.
तसं नाही करतात. पन्नास मीटर तरी आपण तरी आपण त्यांच्या
मग ठीक आहे, मग साहेब जवळ त्याच्या घर नाही ना साहेब, घर जवळ आहेत शंभर मीटरच्या आत, त्यांचा तुम्ही जर त्यांना पुनर्वसन केला, त्यांच्या समस्या सोडवल्या तर काही वेळ येईल. त्यांना आज किती दिवस हे टांगवले सांगा. जे तीन घरं आहेत तिथे जे शंभर मीटरच्या आतमध्ये आहेत, मग त्यांना हे जवळजवळ आज मी स्वतः सरपंच साहेब आम्ही स्वतः पाठपुरावा करतो, ते पोरं स्वतः आमच्या सोबत येतात, त्यांना काय नाही तुम्ही पुनर्वसन करून द्या.
तिथं अडचण अशी आहे, पुनर्वसनचे ते वेगळे असतात साहेब, यांचं काम आहे ब्लास्टिंग करायला.
नाही ना, हे केलं, हे घेतलंय साहेब, हे घेतलं याच्यात सर्व केलेलं आहे, प्रोसेस केलेलं आहे. समीर प्रोसेस झाली का घराची तुझी? सर्व प्रोसेस करून ठेवली, आता कशावर थांबवलंय?
मध्ये दिली आहे. हे घर सांगतात बाहेर आहे.
हे घर कोरे म्हणजे त्याचे कोरे एरियाच्या बाहेर सांग. मग आता तुम्हाला त्या घराचा जे घरात माणसं राहतात तिथं जर उद्या जीवितहानी झाली तर मग काय कोण तुम्ही करणार? ब्लास्टिंग करणार तुम्ही बघा इथून इथून त्या टेकडीच्या खाली आहे घर, त्या टेकडीच्या खाली आहे.
त्याच्या हेच ते आहे आपल्या सिम्पलने ह्याची जी ऑब्झर्वेशन करणारी कंपनी आहे त्याने सांगितली होती की.